तासामध्ये चौकुळ आणि आंबोलीमध्ये पावसाने चांगलीच हजेरी लावलेली आहे. आपल्या सर्वांना दिसतोय इकडे पाऊस, चौकुळ गावामध्ये पाऊस पूर्ण जून महिना एकदम सुका गेला होता, परंतु आता मात्र छानपैकी हजेरी लावलेली आहे. अशा प्रकारे गेल्या 24 तासामध्ये पाऊस चौकुळ आणि आंबोलीमध्ये थैमान घालतोय. तर आपल्याला पाहायचं आहे की चौकुळ आणि आंबोली भागामध्ये काय परिस्थिती झालेली दिसते आपल्याला. पूर्ण पाऊस लागताना असे नद्या नाले तुंब वाहत आहे. तर आता मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे नद्या नाले कोणत्या प्रकारे वाहतात ते. चौकुळ गावात वासियांनी बरेच आशेने मोठ्याने शेती केली होती, परंतु शेती करण्यात काही लाभ मिळाला नाही आहे. कारण अशा प्रकारे जर पाऊस कंपल्सरी लागला तर चौकुळ गावामधली शेती काही किंचित लोक करतात, परंतु पूर्ण मला वाटते पाण्यातली बाजी येणार की काय असं जाणवत आहे. ठीक आहे मंडळी, आपल्या सर्वांना पाऊस हवा असं प्रत्येकाला वाटतो, परंतु अशा परिस्थितीत जर पाऊस लागला येत्या 24 तासामध्ये पण लागेलच की काय अशी काय सांगता येत नाही, परंतु पावसामध्ये पूर्णपणे असं थैमान घातलेलं आहे. एक दृष्टिकोन झाला की पाऊस लागल्यामुळे लोकांना थोडं मनाला दिलासा मिळालेला आहे, त्यामुळे लोक आनंदित आहेत. पण अशा प्रकारे पाऊस जर कंपल्सरी लागत असेल तर पूर्णपणे विस्कळीत होती, पूर्ण चिन्ह दिसत आहे असं मला तर वाटतंय मंडळी. या चौकुळ गावाच्या वासियांनी मोठ्या आशेने छानपैकी अशी शेती बनवलेली आहे, पण पावसामुळे शेतीची काय मला वाटत नाही की पूर्णपणे यशस्वी होईल असं मिळेल असं, परंतु प्रयत्न मात्र बरेच चालू आहेत आपल्या इकडे. मंडळी, काही महिन्यापूर्वी तुम्हाला एक व्हिडिओ शूट करून दाखवला होता, जेणेकरून जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये ती हीच जी शेती आहे की भात शेती म्हणून ह्या वायंगणी किंवा भात शेती म्हटली जाते ह्या नदीला. तर त्या दिवसामध्ये त्या महिन्यामध्ये भात शेती ह्या नदीमध्ये बनवली जाते, परंतु ती आता जी एवढं तुंब भरून वाहत आहे ती ही नदी चौकुळ गावातील. मंडळी, असा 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 केव्हा तरी योग येतो की त्या ठिकाणी जर त्या टायमाला जर असा पाऊस लागला तर अशी पूर्णपणे नदी पूर्ण तुंबपणे भरून व्हायला ते आणि ही शेती पूर्णपणे पाण्याखाली जाते. आणि तेच हे कारण आहे, मुख्य कारण आहे. कारण ह्या लोकांना दुसरा कोणताही पर्याय नसल्यामुळे हे जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये महिन्यामध्ये पाटबंधारे करून अशा प्रकारे पाणी अडवणूक करून शेती केली जाते. परंतु जर परमेश्वराची साथ मिळाली तर ठीक आहे, नाही तर पूर्ण ही शेती अशा स्वरूपाने पूर्णपणे पाण्याखाली गेली जाते. तर एक दृश्य तुम्हाला दाखवतो. हीच ती चौकुळची शेतीत रूपांतर होते ती ही नदी आहे.
पावसाळ्यामध्ये मात्र पूर्णपणे अशी जर नदी वाहत असेल तर ज्या नदीच्या पलीकडे गावं आहेत त्यांना मात्र आतमध्ये प्रवेश करण्याची मोठी कसरत करावी लागते मंडळी. तर अशी ही नदी तुंबपणे भरून वाहत आहे. नदी नाला वगैरे पूर्णपणे तुंब भरून वाहत आहेत. तर असाच हा पाऊस जर पूर्णपणे येत्या 24 तासामध्येच लागत असेल तर विस्कळीत पूर्ण होण्याची शक्यता आहे की काय असं आपल्याला जाणवतं आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ माझा लॉगर्समध्ये Parkash Gawade Vloggers हा व्हिडिओ जर छोटासा पावसाळ्या संदर्भात आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. असेच व्हिडिओ तुमच्यासमोर नवीन नवीन. तोपर्यंत जय हिंद, जय भारत माता अँड वंदे मातरम. नमस्कार.